निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी नेमलेले कर्मचारी आपलं कर्तव्य योग्य रीतीनं पार पाडतात, मात्र त्यांच्या सुविधांकडे प्रशासनानं पूर्णपणे दुर्लक्ष केलंय, असा आरोप अहमदनगर माध्यमिक शिक्षक संघाचे सचिव आप्पासाहेब शिंदे यांनी केलाय. कर्मचारी हे तणावामध्ये असतात, याचाच परिणाम गुरुवारी नेवासा इथे निवडणूक प्रशिक्षणाच्या दरम्यान अर्जुन शिंदे या शिक्षकाचा मृत्यू झालाय. त्यामुळे याच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी निवडणूक प्रशासनानं घ्यावी अशी मागणी शिक्षक संघटनांनी केली आहे. नेवासा इथे निवडणूक प्रशिक्षणाच्या दरम्यान मृत्यू झालेल्या अर्जुन रघुनाथ शिंदे यांच्या कुटुंबाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शासनानं त्यांच्या कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी घेऊन न्याय देण्याची मागणी शिक्षक संघटनांनी केली आहे. प्रशिक्षण तसेच निवडणूक कालावधीमध्ये योग्य सुविधा देण्याच्या मागणीचं निवेदन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती आणि नेवासा तालुका माध्यमिक शिक्षक संघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी शाहूराज मोरे यांना दिलंय. या निवेदनामध्ये म्हटलंय की गुरुवारी लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात प्रशिक्षण सुरू असताना अतिरिक्त ताणतणावामुळे छातीमध्ये दुखू लागल्यानं भेंडा येथील शिक्षक अर्जुन रघुनाथ शिंदे यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचं मोठं नुकसान झालंय. त्याची संपूर्ण जबाबदारी निवडणूक आयोगानं घ्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच पुढच्या कालावधीमध्ये होणाऱ्या सर्व प्रशिक्षणांमध्ये योग्य सुविधा मिळाव्यात. प्रशिक्षण केंद्रावरती तसेच मतदान प्रक्रिया सुरू असताना रुग्णवाहिका सेवा उपलब्ध ठेवावी. पन्नास वर्ष वय पूर्ण असलेल्या कर्मचाऱ्यांना निवडणुकी सेवेमधनं वगळावं. प्रशिक्षण देताना अधिकाऱ्यांनी दमबाजी आणि कारवाई तसेच निलंबनाची भाषा वापरू नये. त्यामुळे कर्मचाऱ्यांचं मानसिक संतुलन बिघडत असतं, त्यामुळे असे प्रकार घडतायत. कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण तसेच मतदान प्रक्रिया सुरू असताना पाणी आणि इतर आवश्यक सुविधा पुरवल्या जाव्यात. वेगवेगळ्या ठिकाणी प्रशिक्षण न घेताच एकाच ठिकाणी प्रशिक्षण घेण्यात यावं. शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या अडचणी समजावून घेऊन सकारात्मक भूमिका ठेवून नियुक्त्या रद्द कराव्यात. तालुक्याच्या ठिकाणीच नियुक्त्या दिल्या जाव्यात. निवडणूक कालावधीमध्ये दिली जाणारी वाहनं ही सुस्थितीमध्ये असावीत. या सर्व कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेची जबाबदारी प्रशासनानं घ्यावी, या मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी माध्यमिक शिक्षक संघटनेचे आप्पासाहेब शिंदे, सुनील दानवे, जनार्दन पटारे, अशोक सोनवणे, राम करजुले, बाळासाहेब सरोदे, उद्धव सोनवणे, रावसाहेब चौधरी, अशोक शेंडगे, जगन्नाथ आढाव, अनिल आढाव, अनिल जाधव, प्राथमिक शिक्षक संघटनेचे भास्कर नरसाळे, यशवंतराव गवळी, राहुल कदम, भारत गवळी, संतोष भामरे, संतोष दहिवळ, सलीम शेख, अशोक कुटे, प्रफुल्ल भागवत आणि इतर शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
यावेळी अहमदनगर माध्यमिक शिक्षक संघाचे सचिव अप्पासाहेब शिंदे म्हणाले की निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी नेमलेले कर्मचारी आपलं कर्तव्य योग्य रीतीनं पार पाडतायत, परंतु त्यांच्या सुविधांकडे प्रशासन दुर्लक्ष करताय. त्यामुळे हे कर्मचारी तणावामध्ये काम करतायत. त्याचा परिणाम म्हणून गुरुवारी अर्जुन शिंदे या शिक्षकाचा मृत्यू झालाय. प्रशिक्षणामध्ये पाणी, नाश्ता, वाहन भत्ता या सुविधा केलेल्या नव्हत्या. तसे दोन ठिकाणी प्रशिक्षण केंद्र असल्यामुळे हे अंतर पाच किलोमीटर होतं. दरम्यान कैलासवासी शिंदे यांचे वडील अत्यंत आजारी होते, त्यामुळे ही निवडणूक ड्युटी रद्द करावी यामुळे त्यांनी तीन वेळेस पत्र दिलं होतं, असं अहमदनगर माध्यमिक शिक्षक संघाचे सचिव शिंदे यांनी सांगितलंय.
काल आपल्या या ठिकाणी अर्जुन शिंदे अर्जुन रघुनाथ यांचा ताणतणावामुळे मृत्यू झालेला आहे. निवडणुकीला ड्युटी रद्द करावी यासाठी त्यांनी तीन पत्र दिले होते. हे पत्र देऊन सुद्धा संबंधित तहसीलदार त्याचप्रमाणे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांची निवडणूक ड्युटी रद्द केली नाही. त्याचे वडील आजारी होते, एवढा असताना सुद्धा या यंत्रणेने निवडणूक ड्युटी रद्द केली नाही. संपूर्ण ही जबाबदारी निवडणूक शाखेची आणि संबंधित अधिकाऱ्यांची आहे. म्हणून मी जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. अतिशय वाईट घटना आहे. जिल्ह्यामधील ही तिसरी घटना आहे की निवडणुकीच्या कामकाजासाठी गेल्याच्या नंतर परवा दिवशी शेवगाव या ठिकाणी आमच्या भगिनी गांधी मॅडम त्या गेल्या होत्या आणि त्या सुद्धा त्यांना त्रास झाल्यामुळे त्यांचा अपघात झाला आणि त्यांना मृत्यू आला. जर यावर काळजी घेतली नाही तर भविष्य काळात अनेक घटना या ठिकाणी होतील आणि म्हणून याची संपूर्ण जबाबदारी ही निवडणूक विभागाने घेतली पाहिजे. संबंधित विभागाने नाही घेतली तर आपण उद्या आदरणीय जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेऊन त्यांना सुद्धा निवेदन देणार आहोत. ह्या घटना वाढत जाऊ नये. आमचं म्हणणं असं आहे, आम्ही निश्चित या ठिकाणी कामही काटेकोरपणे पार पाडतो, परंतु ही पार पाडत असताना सुविधा तुम्ही दिल्या जात नाहीत, सुखसुविधा दिल्या जात नाहीत. या ठिकाणी कालच्या ज्या ट्रेनिंगमध्ये पाणी आणि नाश्ता किंवा वाहन भत्ता अजिबात ठेवला नव्हता. त्या ठिकाणी पाणी सुद्धा कमी होतं, अल्पोपहार सुद्धा नव्हता. आणि दुसरं जे ट्रेनिंग होतं, पहिलं ट्रेनिंग आणि दुसऱ्या ट्रेनिंगमध्ये पाच किलोमीटरचं अंतर होतं. संबंधित महिला असतील किंवा सर्व पुरुष हे त्या ठिकाणी पायी गेले आणि त्यांना त्या ठिकाणी उन्हाचा सुद्धा त्रास झाला. आणि भविष्य काळामध्ये अशा घटना निश्चित होऊ नये. ही कालची शिंदे सरांची घटना अतिशय वाईट झाली. याबाबत या निवडणूक विभागाने किंवा आयोगानं, जिल्हाधिकारी साहेबांना यावर तातडीने कार्यवाही करावी आणि संबंधित घटनेची संपूर्ण जबाबदारी स्वीकारून या कुटुंबाला न्याय द्यावा. त्यांच्या कुटुंबामधील एक माणूस त्या ठिकाणी सेवेमध्ये घ्यावा, शासकीय सेवेमध्ये घ्यावा आणि त्यांना संपूर्ण आर्थिक मदत करावी, अशा प्रकारची विनंती आम्ही आज तहसीलदारांना केलेली आहे. याचा संपूर्ण पाठपुरावा तहसीलदार साहेबांनी करावा अशी विनंती करतो. आणि जर न केल्यास भविष्य काळात आम्ही आमच्या शिक्षक संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन या ठिकाणी करू असं आपल्या त्या ठिकाणी सूचित करतो. आम्ही संपूर्ण तालुक्याच्या वतीनं, जिल्हा माध्यमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आणि अशी घटना वारंवार होऊ नये अशी या ठिकाणी परमेश्वरची विनंती करून थांबतो. जय हिंद.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.